रत्नागिरी जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांचे बिगुल वाजले. जिल्ह्यातील पंचायत समितीच्या सभापतीपदासाठी आरक्षण जाहीर. जिल्ह्यातील 9 पंचायत समितींपैकी 4 पंचायत समिती सभापतीपद सर्वसाधारण तसंच 3 पंचायत समिती सभापतीपद सर्वसाधारण स्त्रियांसाठी आणि 1 पंचायत समिती सभापतीपद नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी तर 1 नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्रीसाठी आरक्षण जाहीर झाले आहे. मंडणगड, संगमेश्वर, लांजा पंचायत समिती सभापतीपदासाठी सर्वसाधारण महिला आरक्षण जाहीर झाले आहे, तर रत्नागिरी, चिपळूण, गुहागर आणि खेड पंचायत समिती सभापतीपदासाठी सर्वसाधारण ओपन गटासाठी आरक्षण जाहीर झाले आहे. दापोली पंचायत समिती सभापतीपदासाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग तर राजापूर पंचायत समिती सभापतीसाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्रीसाठी आरक्षण जाहीर झाले आहे. रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयात सकाळी 11 वाजता आरक्षण सोडत निघाली. रत्नागिरी जिल्ह्यात 9 पंचायत समिती सभापतीपदाच्या आरक्षण सोडतीनंतर आता सर्व राजकीय पक्षांची मोर्चे बांधणी सुरू झाली आहे.
यानंतर सर्वसाधारणसाठीचं जर आपण पाहिलं तर याच्यामध्ये दापोली हे ऑलरेडी, त्यामुळं आता जे राहतील याचा जर विचार आपण केला चार आपल्याला महिला आरक्षित झालेलं आहे. चिपळूण, गुहागर आहे नामप्र महिलेसाठी, त्यामुळं चिपळूण, गुहागर, रत्नागिरी हे तीन लगतच्या याच्यामध्ये असल्यामुळं आपण सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी यांना आपण.